सो नमस्कार मित्रांनो. सो आता मी हे जे शूट करतोय तो घरी आल्यावर करत आहे. तो ॲक्च्युली सीन काय झाला ना, इथून पुण्यातून आम्ही गणपतीपुळेला निघालो होतो. तर तुम्ही पार्ट 1 पाहिला असेल तर तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठपर्यंत पोहोचलो होतो. आम्ही ऑलमोस्ट खंबाटकी घाटापर्यंत पोहोचलो होतो. रात्रीचा प्रवास होता. ऑलमोस्ट खंबाटकी घाटाला पोहोचतोवर आम्हाला 1:30 ते 2 वाजले होते. सो त्यानंतर काय झालं ना, असं खूपच थकवा आल्यासारखं वाटत होतं आणि माझं असं काय मूड नव्हतं की ब्लॉगिंग करावी म्हणून, नाही का. सो मग त्यानंतरच्या काही क्लिप्स अखिलने रेकॉर्ड केलेले आहेत. सो त्याच्या चॅनलवर जर त्यांनी ते अपलोड केले असेल तर त्याचे लिंक्स मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. सो म्हणजे तुमचा मिडल पार्ट मिस नाही होणार. आणि मी आता ऑलमोस्ट जेव्हा आम्ही पोहोचत आलो होतो ना गणपतीपुळेला, त्यावेळेसचे व्हिडिओज मी शूट केलेले आहेत, तर त्यावेळेसचेच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. एवढ्या लांबच्या प्रवासात आम्हाला अडीअडचणी तर खूप आल्या, पण एक सगळ्यात मोठी अडचण आली ती हे की अखिलची गाडी कुठंच जवळपास दुकान नसताना पंक्चर झाली होती. नेमकं हे दुकान सापडलं आम्हाला 10 ते 15 किलोमीटरवरती, नाहीतर आम्ही 10% हवेवर ऑलमोस्ट 20 ते 25 किलोमीटर कव्हर केले होते. जरी पंक्चरचं दुकान सापडलं नसतं तर वाट लागली असती. गाडीची पंक्चर काढून आम्ही परत गणपतीपुळेच्या प्रवासाला निघालो. 20 किलोमीटर राहिले होते आणि ऊन पण खूप लागत होतं, कारण 8:30 वाजले होते. त्या ठिकाणी अखिल काहीतरी माहिती सांगत होता, पण नेमकं सीन झाला असा की SJ कॅममध्ये खूप विंड नॉईज कॅप्चर झाली, त्यामुळं मी हे म्यूट करून आपला व्हॉइस ओव्हर देतोय. सो फायनली आपण गणपतीपुळेला पोहोचलेलो आहे गाईज. 20 किलोमीटरचा जो पट्टा होता ना, तो काढण्यासाठी आम्हाला 1 तास लागला. गणपतीपुळेला पोहोचल्यानंतर सर्वात प्रथम आम्ही आमचे लगेज वगैरे सगळे एक लॉकरमध्ये ठेवले, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर दर्शन घेण्यासाठी गणपतीच्या मंदिरात गेलो. एक होतं की गणपतीच्या मंदिरामध्ये शूटिंग अलाउड नव्हते, सो मी हे सर्व बाहेरूनच रेकॉर्ड करतोय.
सो फायनली गाईज, गणपतीपुळेला पोहोचलेलो आहे आपण आणि कथक परिश्रमानंतर म्हणता येईल कमीत कमी 10 ते 12 तास आम्ही बाईक चालवली आहे. आणि इथं अखिल फोटोशूट करतोय, काही फोटो घेते. खूप ऊन आहे, सो त्यामुळं जरा असे डोळे मिचकलेत आणि झोपेमुळे पण मिचकलेले आहेत. <laughs> काय बोलायचं आज.
माझी तर मनापासून खूप इच्छा होती की या ठिकाणी येऊन एक प्रॉपर व्लॉगिंग केली जाईल, पण काय झालं होतं ना, रात्रीच्या प्रवासामुळं एवढा थकवा जाणवत होता की मला काय बोलावं आणि काय नाही असं झालं होतं. बाय the way, गणपतीपुळेला हे माझं फर्स्ट टाईमच होतं आणि इथला जो आवार आहे ना गाईज, खूप सुंदर आवार आहे. गणपतीचं जे हे मंदिर आहे ना, खूप असं सुंदर मंदिर आहे. I guess एक मराठी मूवी आहे, तो सगळ्यांनीच पाहिला असेल, नवरा माझा नवसा. त्यामध्ये हे गणपती मंदिर दाखवले होते. त्यावेळेसचं मंदिर आणि आत्ताचं मंदिर खूप डिफरन्स आहे. आत्ता खूप सारे रिनोव्हेशन केले आहे, पण खूप छान असं रिनोव्हेशन झालेलं आहे ह्या मंदिराचं. या मंदिराबद्दल माहिती देण्याचं झालं तर या मंदिरातली जी गणपती मूर्ती आहे ती स्वयंभू गणपती मूर्ती आहे. म्हणजे या गणपती मूर्तीला कोणी बनवलेलं आहे नाही, ती स्वतः प्रकट झालेली आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे 400 वर्ष जुने मंदिर आहे. अजून एक गोष्ट सांगायची झाली तर या गणपतीला नवसाचा गणपती सुद्धा म्हणतात. बरेच जण आपले नवस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी येतात. मंदिराच्या खूपच जवळ असा उत्थांग समुद्र सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतो, जो की खूपच सुंदर आहे आणि स्वच्छ आहे. या ठिकाणी आल्यानंतर असं वाटतं ना की आपण स्वर्गातच आलोय. खूपच सुंदर असा आवार आहे, सगळीकडे असे हिरवळ आणि त्यासमोर तो उत्थांग समुद्र. या सर्व गोष्टी मन भारावून घेतात. आम्ही रात्रीचा प्रवास करून आलो होतो आणि सकाळ सकाळ लवकर पोहोचलो होतो आणि त्यातल्या त्यात शुक्रवार होता, सो त्यामुळे या मंदिरात जास्त काही गर्दी नव्हती आणि आम्हाला सकाळचं दर्शन खूपच सुंदर असं भेटलं आहे. जास्त गर्दी नसल्यामुळे खूप क्लिअर दर्शन भेटलं. आम्ही थोड्या वेळ त्या मंदिराच्या आवारात बसलो आणि खूपच अशी शांतता होती त्या ठिकाणी. आणि त्यानंतर आम्ही आमच्या प्रवासाला निघालो. प्रवासामुळे खूप थकलो होतो, त्यामुळे आम्ही आरेवारे बीचच्या इथे गेलो आणि तिथंच रूम घेऊन थोडा वेळ शांतपणे झोपून गेलो. त्यानंतर आम्ही आरेबारे बीचवर आमची संध्याकाळ घालवली. खूपच चांगला दिवस होता गाईस. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या सिरीजचा पार्ट 3 नक्की बघा गाईस, कारण त्यामध्ये आम्ही खूप एन्जॉय केला आहे. तर चला भेटूया पार्ट 3 मध्ये. Bye guys.